नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. जानकी ऋषिकेशला समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि ती म्हणते, ऋषिकेश मला आणखीन थोडासा वेळ द्या, आपल्या घरामध्ये जो काही प्रॉब्लेम झालेला आहे तो मी सॉल्व्ह करेन आणि मला प्लीज तुम्ही मला साथ द्या. तुम्ही जर मला साथ दिली तर अशक्य गोष्टीही शक्य होतील. हे जे प्रॉपर्टीचे काम आहे हे थोडा दिवस तुम्ही पुढे ढकला, जेणेकरून मला सगळं काही सॉल्व्ह करता येईल आणि मी पुन्हा एकदा काहीतरी पुरावा नक्कीच सादर करेल. यावरती ऋषिकेश म्हणतो, अजिबात नाही, आता हे शक्य नाही, मी सगळ्यांना बोलावून घेतलेलं आहे आणि इथे शर्वरी सौमित्रसुद्धा आलेले असतात. बाकी सगळे हॉलमध्ये बसलेले आहेत आणि सगळेजण प्रॉपर्टीचे हिस्से कवा होतात ह्याच्याकडे डोळे लावून बसलेले असतात. तर इथे लगेच सौमित्र म्हणतो, मला हे काही पटत नाही, प्रॉपर्टीचे हिस्से आताच का करायचे होते? यावरती जानकी म्हणते, अगदी बरोबर बोललात भाऊजी, मलासुद्धा हे पटत नाही आहे, पण काय करू, माझं कोणी ऐकतही नाही, त्यामुळे तुम्ही तरी समजावून सांगा सगळ्यांना की प्रॉपर्टीचे हिस्से होण्यापासून तुम्हीच आता थांबवा. यावरती सुमित्रा लगेच जानकीला टोमणा मारते आणि जानकीला म्हणत असते, तुला जर हे नको वाटत असेल तरीसुद्धा हे होणार आणि हे झाल्याशिवाय राहणार नाही. तर जानकी काहीच बोलत नाही आणि तिला बोलायला पुढे शब्दच राहत नाही. लगेच इथे आपल्याला पाहायला मिळेल की कशा प्रकारे जानकीला पाहून गालातल्या गालात हसत असते. जानकी ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करते, ऋषिकेश प्लीज माझा ऐका. यावरती ऋषिकेश कोणाचंही ऐकायला तयार नाही आणि जो काही निर्णय आहे तो आज घेतलाच जाणार असा शब्द तो देतो. तर इथे पार्वतीसुद्धा ऋषिकेश थांब असं म्हणते आणि आता इथे वेगळाच आता ट्विस्ट येणार आहे, कारण पार्वतीने म्हणजेच लताबाईने ऋषिकेशला सही करण्यापासून थांबवलेलं आहे. आता मात्र ऐश्वर्याचा पायाखालची जमीन सरकते आणि ऐश्वर्या पार्वतीकडे पाहत राहते आणि ते सुद्धा लताबाईकडे पाहत राहतो. आता त्याला वाटते की आता सत्य सगळ्यांसमोर येईल. तर लताबाई सगळ्यांसमोर खरं काय ते.